गेल्या 3 वर्षापासून नंदिनी टकलेनगरमधील ड्रेनेजचा प्रश्न गंभीर बनला होता. नागरिकांच्या जीवाशी खेळ चालू होता. मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरले होते. रस्त्यावर पाणी साचले होते. अशातच मोरे वस्ती रोडला जोडली जाणारी नवीन ड्रेनेज लाईन टाकण्यासंदर्भात नंदिनी टकलेनगरमधील नागरिकांनी तसेच पत्रकार तुकाराम गोडसे यांनी भाजपाचे Pune जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांची भेट घेऊन ड्रेनेज लाईन नवीन टाकण्यासंदर्भात चर्चा केली. त्यानंतर प्रश्न कायमचा सोडवण्याचं आश्वासन राहुल शेवाळे यांनी दिल्यानंतर 10 दिवसात मंजुरी घेऊन आज नवीन ड्रेनेजचे प्रत्यक्षात काम सुरू झाले. ड्रेनेज लाईनचं उद्घाटन शेवाळेवाडी गावच्या माजी सरपंच प्रतिमा शेवाळे आणि जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे तसेच नंदिनी टकलेनगर समितीचे अध्यक्ष उद्योजक नितीन टकले, पत्रकार तुकाराम गोडसे यांच्या हस्ते करण्यात आलं. Pune महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांच्याशी संपर्क साधून राहुल शेवाळे यांनी ड्रेनेज संदर्भात गंभीरता लक्षात घेत नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. त्यानंतर आज भाजपाचे Pune जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे आणि माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांच्या माध्यमातून नवीन ड्रेनेज लाईनचं आज प्रत्यक्षात भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी पत्रकार तुकाराम गोडसे यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून हा प्रश्न किती गंभीर आहे याची जाणीव करून दिली. त्यांच्या विनंतीला मान देऊन काम तात्काळ करण्याचं ठरवलं. नंदिनी टकले नगर एक रहिवासी भाग आहे. त्या परिसरात ड्रेनेज लाईनचा प्रश्न गंभीर बनला होता. मागील काळामध्ये Pune महानगरपालिकेकडे स्थानिक रहिवाशांनी वारंवार तक्रारी केल्या, पण कायमचा प्रश्न सुटला नाही. पावसाळ्यामध्ये नागरिकांच्या घरात ड्रेनेजचं पाणी शिरले होते. रस्त्यावर घाण पाणी आल्यामुळे डासांचं प्रमाण देखील वाढलं होतं. त्यामुळे जागोजागी पाणी तुंबत असल्यामुळे समस्या गंभीर बनली होती. उद्घाटन प्रसंगी चंद्रकांत शेवाळे, विजय कोदरे, अविनाश भंडारी, समीर पवळे, अरुण गायकवाड, नयन घुले, विजय केचे, सागर गवळी, महेश सोनवले, विजय राऊत, मोहन शटगार, अमोल मुंगिलवार, कैलास जयस्वाल, सुधा शिंदे, सुनीता शिंदे, अमिता केचे, संगीता माने, विद्या सोनवले, पल्लवी मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नंदिनी टकलेनगरमधील नागरिकांनी राहुल शेवाळे, प्रतिमा शेवाळे आणि आयुक्त नवल किशोर राम यांचं आभार मानलंय.
4-5 महिन्यापासून पाण्याचा त्रास आहे इथं. पाणी ड्रेनेज तुंबते, आम्हाला त्रास होतो यायला जायला, असं म्हणजे फिरायलाही नाही. मच्छर बसतात घाण, पोरं लहान इकडे तिकडे शाळेला सोडावं लागतंय, यायचं जायचं पण त्रास आहे ना असं, त्याच्यामुळं आम्हाला जरा हे वाटतं, त्रास होतोय, वास येतोय.
दुर्गंधी बी फार येते पाणी तुंबलं की.
मग ते आता दादा आहेत, काका आहेत, म्हणलं शेवाळे काका, त्यांच्यामुळे हे म्हणजे काम व्हायला लागल्यात, म्हणजे काही आहे शेवाळे ताई, हे आम्हाला बरं वाटतंय, आनंद वाटतोय उलट. काय तर असेच तुम्ही कामं करत ती करा, आम्ही तुमच्या हाय मागं, तुम्ही करा.
मांजरी शेवाळवाडी
प्रभाग क्रमांक 15 मधील मोरे वस्ती आणि टकले नगर भागातील ड्रेनेज लाईनचं उद्घाटन आपण या ठिकाणी केलेलं आहे. गेले 2-3 वर्षापासून इथे हा ड्रेनेजचा प्रश्न येत झाला होता. पाणी तुंबत होतं. अनेक नागरिकांचे राहुल दादांना तक्रारी येत होत्या आणि त्याच्यानंतर आयुक्त आपल्या या प्रभागाला भेट देऊन गेले आणि त्यांच्या भेटीनंतर ड्रेनेजचे म्हणा, पाण्याचे म्हणा प्रश्न या ठिकाणी सुटले आहेत आणि या ड्रेनेज लाईनचं आपण या ठिकाणी आज उद्घाटन करत आहोत. यासाठी मी आयुक्तांचे आभार मानते.
इथं टकले नगरमध्ये ड्रेनेजचा खूप प्रॉब्लेम होता आणि तो आज सॉल्व्ह करत आहेत.
नंदिनी टकले नगरमध्ये हा प्रश्न गेले 4-5 वर्ष अतिशय सतवत होता सर्व लोकांना. प्रत्येक पावसाळ्यामध्ये कुठलाही सीझन असू द्या, ड्रेनेज हे आपलं कायम पाणी वरती येत होतं. लोकांना इथनं जायला यायला अजिबात येत नव्हतं. अनेक लोक येऊन गेली इथं वॉर्ड क्रमांक 15 मधनं, पण आजपर्यंत हे काम कुणीच पूर्ण केलं नाही. तिथून मागे पाच दिवसापूर्वी मी Pune जिल्ह्याचे उपाध्यक्ष राहुलजी शेवाळे यांना संपर्क केला. तुरंत ते दुसऱ्या दिवशी लगेच आले. काय त्यांनी सगळी पाहणी केली. काल लगेच त्यांनी एक JCB बोलवला, तिथं एक खड्डा घेतला की जुनी कुठली लाईन भेटतीये का, की जेणेकरून हे काम सोपं होईल त्यामध्ये. पण कुठलीच लाईन न भेटल्यामुळे राहुलजींनी आयुक्तांना पुन्हा कॉल केला काय, आणि आयुक्तांकडनं परत परवानगी घेऊन काय रात्री 11 वाजता पाईप आले तिथं काय, आणि आज सकाळी भूमिपूजन होऊन काही काम सुरू होतंय आणि हे काम आता परमनंट होणार आहे. इथून पुढे कधीच ते ड्रेनेजचं लाईन कधीच तुंबणार नाही इथून पुढे लाईफमध्ये. आणि याच्याबद्दल मी पुण्याचे आयुक्त आणि माझे जवळचे मित्र Pune जिल्ह्याचे उपाध्यक्ष राहुलजी शेवाळे यांचे आभार मानतो, प्रतिभाताई शेवाळे यांचे आभार मानतो.
आज आपण मांजरी गावातील नंदिनी टकले नगर या भागामध्ये उभे आहोत. माझ्या मागे हा जो परिसर दिसतोय या ठिकाणी जवळजवळ 1000पेक्षा अधिक कुटुंब या ठिकाणी राहतात आणि गेली 2-4 वर्षापासून या नागरिकांचा ड्रेनेजच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी होता. यापूर्वी काही ड्रेनेजच्या लाईन या ठिकाणी होत्या, यावेळेस ग्रामपंचायती या परिसरात होत्या, परंतु त्या लाईन आता छोट्या त्या ठिकाणी पडलेल्या आहेत, नागरिक वाढलेले आहेत, कुटुंब वाढलेली आहेत आणि स्वाभाविकच ड्रेनेजचं जे पाणी आहे त्या ठिकाणी त्या लाईनमध्ये बसत नाही आणि त्याच्यामुळं या लाईनच्या बाहेर हे सातत्यानं पाणी रस्त्यावर येत होतं, पाणी त्या ठिकाणी तुंबत होतं. अनेक नागरिकांना याशिवाय या परिसरामध्ये काही कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, विद्यार्थी असतील किंवा शेतकरी असतील, महिला असतील, या सर्वांना याचा खूप त्रास होत होता. आपल्याला कल्पना आहे की आरोग्य हे सर्वांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असतं आणि आरोग्याच्याही समस्या या परिसरामध्ये निर्माण झाल्या होत्या. मला या ठिकाणी माझे सहकारी आणि नंदिनी टकले नगरचे जे सर्वे सर्व आहेत नितीन टकले आणि या परिसरामध्ये सातत्यानं कुठल्याही गोष्टीला वाचा फोडणारे पत्रकार तुकारामजी गोडसे यांनी सातत्यानं मला हा प्रश्न त्या ठिकाणी सांगितला. मी गेल्याच आठवड्यामध्ये या ठिकाणी येऊन याची पाहणी केली. माझ्यासोबत महानगरपालिकेचे काही इंजिनियर्स होते. आम्ही त्या ठिकाणी हा रस्ता तातडीने कसा कुठेही त्याला खड्डे न करता किंवा तडे न जाता हा रस्ता किंवा ड्रेनेज लाईन हे दुरुस्त होईल असा प्रयत्न केला, परंतु त्यात आम्हाला यश आलेलं नाही. आज आम्ही या ठिकाणी जे भूमिपूजन करतोय त्याची मी कालच आयुक्तांशी बोलून नव्यानं त्याची परवानगी घेतली आणि साधारणतः आज जी ड्रेनेज लाईन आपण या ठिकाणी करतोय जवळजवळ 25 ते 30 लाख रुपयाचं हे एस्टिमेट असेल आणि तातडीनं ही तातडीची बाब म्हणून आयुक्तांनी या ठिकाणी आम्हाला त्याला मान्यता दिलेली आहे. आज या ड्रेनेज लाईनचं भूमिपूजन या ठिकाणी शेवाळवाडीच्या माजी सरपंच प्रतिमाताई शेवाळे आणि अनेक नागरिक या ठिकाणी त्यांच्या हस्ते झालेला आहे. मला खात्री आहे की पुढील 4 ते 5 दिवसामध्ये ही संपूर्ण लाईन त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि लाईन आम्ही आता एवढी मोठी टाकलेली आहे की पुढील 25 वर्ष या ठिकाणी ड्रेनेजचा प्रश्न या नागरिकांना सतावणार नाही, एवढी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. याचसोबत या ठिकाणचे अनेक काही प्रश्न असतील तेही सोडण्यासाठी आम्ही निश्चित कटिबद्ध आहोत. आपल्याला कल्पना असेल की काही दिवसापूर्वी या परिसरामध्ये पुण्याचे आयुक्त सन्माननीय नवल किशोर राम यांनी एक दौरा केला होता. त्या दौऱ्यामध्ये मी स्वतः काही प्रश्न आयुक्तांना मांडले होते आणि आज ते प्रश्न सुटताना मला या ठिकाणी दिसत आहेत. जवळजवळ 16 ते 17 प्रश्नांची आम्ही त्या ठिकाणी त्यांना मागणी केली होती. यातील 90% प्रश्न आज या ठिकाणी सुटलेले आहेत. मी मांजरी शेवाळवाडी केशवनगर 17.5 प्रभागातील सर्व नागरिकांच्या वतीनं महापालिका आयुक्तांना त्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.